कल्पना करा, तुम्ही बँकेमध्ये गेलाय, काउंटरवर बसलेल्या माणसाला तुमच्या FDबद्दल विचारताय आणि तो माणूस बँकेत तुमची FDच नसल्याचं सांगतो. तुम्ही ती FD already withdraw केली असल्याचं सांगतो. हे ऐकल्यानंतर तुमची काय अवस्था होईल? राजस्थानमध्ये हे खरोखर घडले. 18 फेब्रुवारी 2025ला ICICI बँकेच्या राजस्थानमधील कोटा शहरातील एका ब्रँचच्या ब्रँच मॅनेजरने साक्षी नावाच्या महिलेविरोधात पोलिसात बँकेत अफरातफर केल्याची तक्रार दाखल केली. चौकशीनंतर 31 मे 2025ला 26 वर्षांच्या साक्षीला पोलिसांनी अटक केली. आता ही साक्षी कोण आहे? ती ऑनलाईन हॅकर आहे? ती कोणी बँकेच्या बाहेरची व्यक्ती आहे? तर ना ती ऑनलाईन हॅकर आहे, ना ती कोणी बँकेच्या बाहेरची व्यक्ती आहे. ती ICICI बँकेतच काम करत होती. 2018मध्ये ह्या महिलेचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं होतं आणि 2019मध्ये ती ICICI बँकेमध्ये रिलेशनशिप मॅनेजर म्हणून कामाला लागली होती. ती 2020 ते 2023 ह्या काळात ICICI बँकेच्या कोटा शहरातील ज्या ब्रँचच्या ब्रँच मॅनेजरने तक्रार दाखल केली त्या ब्रँचमध्ये काम करत होती. रिलेशनशिप मॅनेजर असल्यामुळे साहजिकच ती बँकेच्या कस्टमरच्या संपर्कात होती. तिला बँकेच्या कस्टमर्सबद्दल चांगली माहिती होती. ह्याच गोष्टीचा तिने फायदा घेतला. तिला कोणता कस्टमर नजीकच्या काळात बँकेतील FD withdraw करण्यासाठी येऊ शकतो, कोणता कस्टमर येणार नाही याबद्दल खात्री होती. कोणत्या कस्टमरला ऑनलाईन बँकिंग वगैरे वापरता येतं, कोणत्या कस्टमरला वापरता येत नाही याबद्दल माहिती होती. तिने जे कस्टमर्स नजीकच्या काळात आपली FD withdraw करणार नाहीत अशी तिला खात्री होती. ज्या कस्टमर्सला नेट बँकिंग वगैरे वापरता येत नाही असे कस्टमर्स हेरून, शक्यतो वयस्कर कस्टमर्स हेरून 2020 ते 2023 ह्या काळात 100पेक्षा जास्त FD अकाउंटमधून तब्बल 4.5 कोटी रुपये काढून घेतले आणि ते आपल्याशी संबंधित बँक अकाउंटमध्ये वळवले. आता हे सगळं ती करत असताना कस्टमर्सला आपली FD withdraw केली आहे हे कसं कळलं नाही? तर ह्यासाठी सगळ्यात अगोदर तिने कस्टमरचा अकाउंटला लिंक असलेला मोबाईल नंबर आणि ईमेल ID बदलला. कस्टमरचा मोबाईल नंबर आणि ईमेल ID काढून तिथे स्वतःचा आणि स्वतःशी संबंधित लोकांचा मोबाईल नंबर आणि ईमेल ID registered केला. इथेही तिने तिच्या जवळच्या वयस्कर लोकांचा किंवा ज्यांना मोबाईलमधलं जास्त काही कळत नाही, ज्यांना ईमेल वगैरे यातलं जास्त काही कळत नाही अशा लोकांचा वापर केला. त्यांच्या मोबाईलवर आलेल्या मेसेजचा ॲक्सेस स्वतःच्या लॅपटॉपमध्ये, स्वतःच्या कॉम्प्युटरमध्ये घेतलं. त्यांच्या ईमेलचा ॲक्सेस स्वतःकडेच ठेवला, ज्यामुळे FD withdraw करताना जे OTP आले, FD withdraw केल्यानंतर जे मेसेज आले, FDचे पैसे बँकेच्या अकाउंटमध्ये जमा केल्यानंतर जे मेसेज आले, ते पैसे अकाउंटमधून दुसऱ्या अकाउंटला फिरवताना जे OTP आले, जे मेसेज आले, ते खऱ्या अकाउंट होल्डरला येण्याऐवजी तिला आणि तिच्याशी संबंधित लोकांचे जे ईमेल ID आणि मोबाईल नंबर तिने रजिस्टर केले होते त्या ईमेल IDवर आणि मोबाईल नंबरवर आले आणि खऱ्या अकाउंट होल्डरला याबद्दल काहीच माहीत झालं नाही. आता तिने हे कशासाठी केलं?
तर हाय लॅविश लाईफस्टाईलची भुरळ, त्यासाठी झटपट पैसे कमावण्याचा मोह आणि त्यातूनच तिने हे पैसे शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करण्यासाठी वापरले. कदाचित आपण हे पैसे शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंगसाठी वापरू आणि ट्रेडिंगमधून प्रॉफिट झाल्यानंतर कस्टमरचे पैसे परत कस्टमरच्या अकाउंटला जमा करू, म्हणजे आपण जे काही केलंय ते कुणालाच कळणार नाही असं तिला वाटलं असावं. पण ती शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंगसाठी वापरलेले सगळे पैसे लॉस झाल्यामुळे घालून बसली. साधारणतः 2021 ते 2023 ह्या 2 वर्षात तिने बँकेच्या 41 कस्टमरच्या 101 FD अकाउंटमधून 4.5 कोटी रुपये काढून घेतले. तरीही फेब्रुवारी 2025 पर्यंत म्हणजे 4 वर्षांपर्यंत बँकेला याबद्दल काहीच पत्ता लागला नाही. ही गोष्ट बँकेच्या कुठल्या ऑडिटमधून किंवा कुठल्या सिस्टीममधील तपासणीतून बाहेर आली नाही. तर ज्या वेळेला एक कस्टमर बँकेमध्ये आपल्या FDची चौकशी करायला आला त्यावेळेला ही गोष्ट बँकेच्या लक्षात आली. ICICI बँकेने कस्टमर्सला सगळे पैसे देण्याचं प्रॉमिस केले, पण यामुळे बँकांच्या इंटरनल सिस्टमबद्दल प्रश्नचिन्ह नक्कीच तयार झाले. आता बँकांची इंटरनल सिस्टीम हा बँकांचा प्रश्न आहे, परंतु कस्टमर म्हणून आपलीही काही जबाबदारी नक्कीच आहे. अशा घटना आपल्या बाबतीत घडू नयेत म्हणून काही गोष्टींची काळजी आपणही घेणं गरजेचं आहे. वरचेवर आपल्या FD अकाउंटचा, सेव्हिंग अकाउंटचा किंवा जे कुठलं अकाउंट असेल त्या अकाउंटचा बॅलन्स चेक करणं, वरचेवर आपला रजिस्टर्ड ईमेल ID आणि मोबाईल नंबर चेक करणं, आपल्या सगळ्या ट्रान्झॅक्शनसाठी SMS आणि ईमेल अलर्ट अनेबल करणं, बँकेतल्या माणसाने दिलेल्या कुठल्याही माहितीवर डोळे झाकून विश्वास ठेवण्याऐवजी आपण स्वतः त्याची खात्री करणं, वरचेवर आपलं स्टेटमेंट चेक करणं ही आपलीही जबाबदारी आहे. त्याचबरोबर शेअर मार्केटमधून झटपट पैसे कमावण्याच्या नादात ही महिला जी वेल एज्युकेटेड होती, बँकेत कामाला होती, नुकतीच करिअरची सुरुवात झाली होती, मेहनत करून भविष्यात कदाचित खूप काही करू शकली असती, ती चुकीच्या मार्गाने भरकटली, गुन्हेगारीकडे वळली आणि तिने स्वतःच स्वतःच्या आयुष्याची वाट लावून घेतली. ह्या महिलेचं उदाहरण जे लोक शेअर मार्केटमधून झटपट पैसे कमावण्याची स्वप्न पाहतात त्यासाठी आपल्या जवळचे कष्टाने कमावलेले पैसे शेअर मार्केटमध्ये लावतात, कर्ज काढून शेअर मार्केटमध्ये पैसे लावतात, त्यांनाही ह्या स्वप्नातून बाहेर पडण्यासाठी पुरेसं आहे. शेअर मार्केटमधून पैसे नक्कीच कमावता येतात, परंतु शॉर्टकट वापरून आणि झटपट नाही. त्यासाठी तुम्हाला चांगल्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये लॉंग टर्म गुंतवणूक करावी लागते. तुम्हाला स्वतःला शेअर मार्केटचं नॉलेज असावं लागतं. तुम्हाला स्वतःला कंपन्यांच्या फायनान्शियल स्टेटमेंटचा अभ्यास करावा लागतो. ह्या व्हिडिओचा उद्देश तुम्हाला जागरूक करणं हा होता. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीपर व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.